जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे एकोणीसावा पाहणार आहोत. अजामेळ पापी तया अंत आला, कृपाळूपणे तो जनी मुक्त केला. अनाथासी आधार हा चक्रपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ या श्लोकामध्ये आपल्याला अजामेळ नावाच्या पापी ब्राह्मणाचं उदाहरण देत आहे. भागवतामध्ये या अजामेळ ब्राह्मणाची कथा आलेली आहे. समर्थ म्हणतात, अजामेळ पापी तया अंत आला, कृपाळूपणे तो जनी मुक्त केला. अजामेळ नावाचा पापी ब्राह्मण होता, परंतु अंतःकाळी त्याच्या मुखामध्ये भगवंताचे नाम आल्यामुळे भगवंताने त्याचा उद्धार केला. हा अजामेळ पूर्वी एक श्रेष्ठ ब्राह्मण होता, धर्मनिष्ठ कर्तव्यपरायण होता. पूजा अर्चा उपासना होम हवन इत्यादी करणारा असा तो ब्राह्मण होता. पण एकदा त्याच्या जीवनामध्ये अशी एक घटना घडली की त्यामुळे त्याचं पूर्ण जीवनच बदलून गेलं. एकदा अजामेळ जंगलातून जात होता तेव्हा तिथे त्याची भेट एका वेश्येशी झाली. तो तिच्यावर मोहित झाला. त्या वेश्येच्या नादी लागून त्याने आपल्या धर्मपत्नीचा, आपल्या संसाराचा त्याग केला आणि तो त्या वेश्येबरोबर राहून संसार करू लागला. आता संसाराला पैशाची गरज तर लागते, पण गावातील लोक त्या अजामेळाची ही वागणूक पाहून त्याला काम देत नव्हते. त्यामुळे पैसा मिळवण्याकरता आणि त्या वेश्येला खुश ठेवण्याकरता तो चोरी करून पैसा आणू लागला. नंतर हळूहळू दरोडा घालू लागला. लोकांची हत्या करून पैसा मिळवू लागला. एकदा का माणूस वाईट संगतीत फसला तर त्याचं कधीच भलं होत नाही. तेच अजामेळच्या बाबतीत झालं. एकामागून एक अशा वाईट गोष्टी त्याच्या हातून होऊ लागल्या, कारण जशी संगत असेल तसाच माणूस बनत जातो. अजामेळ पापाचरण करू लागला, अनाचार करू लागला. जो एक कुलश्रेष्ठ ब्राह्मण होता तो वाईट नादाला लागून पापी झाला.
त्याला त्या वेश्येपासून दहा मुले झाली. त्यातल्या लहान मुलाचे त्याने नारायण हे नाव ठेवले. त्या मुलावर त्याचं खूप प्रेम होतं आणि म्हणून तो सारखा नारायण नारायण म्हणून त्याला आवाज देत असे. शेवटी ज्यावेळी त्याचा अंतःकाळ जवळ आला आणि यमदूत त्याला न्यायला आले, त्यावेळी तो घाबरला आणि आपल्या मुलाला अतिशय आर्ततेने आणि कळवळून तो आवाज देऊ लागला, नारायणा नारायणा धाव, मला वाचव, असे तो म्हणू लागला. त्याचा तो आर्त स्वर वैकुंठात नारायणाच्या कानावर गेला व नारायण लगेच त्याला संकटातून सोडवण्याकरता धावत आले आणि त्यांनी अजामेळाचे रक्षण केले. अजामेळ एवढा मोठा पापी होता, पण अंतःकाळी त्याच्या मुखात नारायण नाव आल्यामुळे त्याचा उद्धार झाला. आता अजामेळा इतके पापी तर आपण नक्कीच नाहीत. आपण जर सतत भगवंताचं नाम मुखाने घेत राहिलो तर ते अंतःकाळीसुद्धा मुखात येईलच आणि मग भगवंत आपली अंतःकाळी सुटका करणार यात शंका नाही. कारण भगवंत हा नेहमी आपल्या भक्ताच्या पाठीशी सदैव उभा असतो, तो त्यांचं रक्षण करत असतो. त्यामुळे समर्थांनी म्हटलेलं आहे, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. देव आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करत नाही. पुढे समर्थ म्हणतात, अनाथासी आधार हा चक्रपाणी. चक्रपाणी म्हणजे भगवंत. भगवंत हा अनाथांचा नाथ आहे. तो शरण आलेल्यांचं रक्षण करतो, पण मात्र त्याच्यावर आपला पूर्ण विश्वास असला पाहिजे. भगवंतच आपला एकमात्र आधार आहे, त्याच्याशिवाय आपलं कोणी नाही असा आपला दृढ विश्वास असला पाहिजे. आणि असा जर पूर्ण विश्वास असेल तर भगवंत आपली कधीच उपेक्षा करणार नाही. आणि म्हणूनच समर्थ या श्लोकामध्ये आपल्याला सांगत आहेत की अजामेळ पापी तया अंत आला, कृपाळूपणे तो जनी मुक्त केला, अनाथासी आधार हा चक्रपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जय जय रघुवीर समर्थ.